महाराष्ट्रातील सध्याची महायुती सरकार जे 15 डिसेंबर 2024 रोजी मंत्रिमंडळ विस्तारासह अधिक व्यापक झाले, तेव्हापासून अनेक अंतर्गत बाह्य आव्हानांना सामोरे जात आहे. मुख्यमंत्री devendra Fadnavis यांनी त्यावेळी स्पष्ट केलं होतं की प्रत्येक मंत्र्याचं कामगिरीचं नियमित ऑडिट केलं जाईल आणि जर कोणी मंत्री अपेक्षेनुसार काम करत नसेल तर त्या त्या मंत्र्याचा पुनर्विचार केला जाईल. हे विधान केवळ एक औपचारिक घोषणा नव्हती, तर सरकारची कार्यक्षमता आणि जनतेमध्ये त्याची सकारात्मकता प्रतिमा राखण्यासाठी एक प्रयत्न होता. मात्र मंत्रिमंडळ विस्तार होऊन अजून एक वर्षही पूर्ण झाले नसताना महायुतीच्या मंत्रिमंडळात मोठ्या फेरबदलाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. यामागे काही प्रमुख कारणे आहेत. सरकारमधील काही मंत्र्यांची सार्वजनिक जीवनातील वादग्रस्त वक्तव्य, त्यांच्या कृतीचे व्हायरल होणारे व्हिडिओ यामुळे सरकारची आणि पर्यायाने महायुतीची प्रतिमा जनतेच्या मनात खराब होत चालली आहे. उदाहरणार्थ, एखादा मंत्री सार्वजनिक ठिकाणी असभ्य वर्तन करताना दिसल्यास याचा थेट परिणाम सरकारवरील विश्वासावर होतो. हे प्रकार केवळ विरोधी पक्षांना टीकेची संधी देत नाहीत, तर सर्वसामान्य मतदारांमध्येही नाराजी निर्माण करत आहे. त्याचबरोबर या येत्या काळात महाराष्ट्रात अनेक महत्त्वाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे. महानगरपालिका, जिल्हा परिषद या निवडणुका होणार आहेत. या निवडणुका राज्याच्या राजकीय तापमानाची चाचपणी करतात आणि आगामी विधानसभा व लोकसभा निवडणुकीचा एक प्रकारे लिटमस टेस्ट मानले जातात. अशा परिस्थितीत जर काही वादग्रस्त मंत्री मंत्रिमंडळात राहिले तर त्यांचा थेट नकारात्मक परिणाम महायुतीच्या उमेदवारावर होऊ शकतो. जनता अशा मंत्र्यांना पसंती देत नाही, त्यामुळे मतदानात घट होऊ शकते. काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोढा यांनी 17 जुलै रोजी मंत्रिमंडळात फेरबदल होणार असल्याचे संकेत दिले होते. तर संजय राऊत यांनी 20 जुलै रोजी थेट Amit Shah हे महायुतीचे 4 मंत्र्यांना पदावरून दूर करणार असल्याचं विधान केलं. अशा प्रकारच्या विधानांना विरोधी पक्षाकडून केली जात असतात, ज्यामुळे सत्ताधारी पक्षावर दबाव वाढतो आणि त्यांना कठोर निर्णय घेण्यास भाग पाडले जाते. manikrao kokate पावसाळी अधिवेशनादरम्यान विधानसभेच्या सभागृहात मोबाईलवर ऑनलाईन रमी, एक प्रकारचा जुगार खेळतानाच त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला. ही घटना अत्यंत गंभीर मानली जाते, कारण विधिमंडळ हे जनतेच्या प्रश्नावर चर्चा करण्याचे आणि कायदे करण्याचे पवित्र स्थान आहे. अशा ठिकाणी मंत्रिपदावर असताना जुगार खेळणं, मग ते कितीही अवधानाने झाले असले तरी नैतिक जबाबदारीचं उल्लंघन आहे. त्यांनी सर्व शेतकऱ्यांबद्दल काही अत्यंत असंवेदनशील विधाने केली होती, ज्यामुळे शेतकरी वर्गात तीव्र नाराजी पसरली आहे. भिकारी सुद्धा 1 रुपये घेत नाही, पण आम्ही इथे 1 रुपयात पीक विमा देतोय किंवा काही ढेकण्यांचे पंचनामे करायचे का, अशी त्यांची विधाने शेतकऱ्यांच्या भावना दुखावणारी होती. कृषी मंत्री म्हणून शेतकऱ्यांच्या समस्याबद्दल संवेदनशील असणे अपेक्षित असताना अशा विधानांमुळे त्यांचा विश्वास कमी होतो. संजय शिरसाट eknath shinde यांचे गटाचे हे मंत्री आहेत, सामाजिक न्याय मंत्री. त्यांच्यावर वीट हॉटेल खरेदी आणि MIDCतील भूखंड लादण्याचा गंभीर आरोप आहे. अशा आरोपामुळे सामान्य जनतेमध्ये भ्रष्टाचाराबद्दल नकारात्मक संदेश जातो. त्यांना आयकर विभागाकडून नोटीस आल्याची चर्चा आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक व्यवहारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. बेडवर सिगरेट ओढताना आणि पैशाची बॅग शेजारी असल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामुळे त्यांच्या वैयक्तिक वर्तनाबद्दल प्रश्न उपस्थित झाले. त्यांच्या सामाजिक न्याय विभागाचे टेंडरमधील घोटाळ्याची चौकशीची देखील मागणी केली जात आहे, जे त्यांच्या विभागातील कारभारावर संशय आणि निर्माण करण्याचे कारण होत आहे. भरत गोगावले eknath shinde यांचे मंत्री, पालकमंत्री पदासाठी वादात असलेले अनेकदा चर्चेत आहेत. स्थानिक पातळीवरील गटबाजी आणि वर्चस्वाच्या राजकारणात ते अडकले. अघोरी पूजा करतानाचा त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामुळे समाजात चुकीचा संदेश गेला आणि अंधश्रद्धाने खतपाणी घालण्याचा आरोप त्यांच्यावर झाला. त्यांनी नारायण राणे यांच्याबद्दल राणे आज जे उंचीवर पोहोचले तिथपर्यंत पोहोचायला त्यांनी बऱ्याच भानगडी केल्या, केसेस अंगावर घेतले, मारामाऱ्या केल्या, खून झाले असं वादग्रस्त विधान केलं, ज्यामुळे राजकीय वर्तुळात गोंधळ निर्माण झाला आहे. तर या प्रकरणाबद्दल, या मंत्र्यांबद्दल तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.